रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 6 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय आहे, कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज 300 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2301 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या आवकेमध्ये काही वाढ झालेली आहे. तर बाजारभाव हे लासलगाव येथे आत्तापर्यंत जर पाहिलं तर क्विंटल मागे 400 रुपयांनी आज बाजारभाव कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.